नमस्कार. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याची gudi kashi उभारायची याची शास्त्रोक्त पद्धत जाणून घेणार आहोत आणि गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. गुढी म्हणजे नवीन आनंदाचे, उत्साहाचे, आरोग्याचे तसेच समृद्धीचे प्रतीक मानले जाते. प्रत्येकाच्या घरी hindu नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर गुढी उभारण्याची प्रथा आहे. आता gudi kashi ubharavi, यंदाच्या 30 मार्च म्हणजेच रविवारी येणारी gudi padwa हा सण आपण कसा साजरा करायचा हे आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सर्वात प्रथम तुम्ही मध्यम उंचीची किंवा आकाराची लाकडी काठी घ्या. या काठीच्या टोकाला तुम्ही एखादा लाल, पिवळा अथवा नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. सोन्याचे अर्थात जरीचे काठ असतील तर उत्तमच. काळ्या रंगाचा कोणताही कपडा यासाठी अजिबात वापरायचा नाही आहे. आंब्याची पाने आणि कडुलिंबाची पाने या साडी वा कपड्यासोबत गुंडाळा. त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार त्याच्याभोवती व्यवस्थित बांधा. त्यात साखरेच्या बत्ताशांची माळही अडकवा. यानंतर काठीच्या टोकावर पितळी अथवा चांदीचा तांब्या उपडा करून घाला. यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनेने आणि अतिशय सन्मानाने, आनंदाने तुम्ही उभारा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला जमेल ती तुम्ही खरेदी करायची आहे. तसेच गुढीपाडव्या दिवशी सुंदर अशी रांगोळी काढावी. गुढीला तसेच घरातल्या देवाला गोडाधोडाचा, पुरणपोळीचा नैवेद्य नक्की दाखवावा. तसेच कडुलिंबाची पानापासून बनवलेला प्रसाद देखील गुढी उभारल्यानंतर सर्वांना अवश्य वाटावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.